श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 17. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणे नामकरणी, गुरुभक्ता सिखमनी, तुझी भक्ती गुरुचरणी लीन जाहली निर्धारी. कृष्णावेणी तटाकेसी, भुवनेश्वरी पश्चिमेसी, औदुंबर वृक्षेसी राहिले श्री गुरु परियेसा. गौप्यरूप वसती गुरु, ठाव असे अगोचरू, अनुष्ठान धुरंधरू, चतुर्मास येणे परी. सिद्धस्थान असे गहन, भुवनेश्वरी संविधान, विशेष श्री गुरु राहिले म्हणून, उत्कृष्ट जाहले महिमान. करवीर क्षेत्र नगरात ब्राह्मण एक वेदरत, शास्त्रपुराण विख्यात, सांगे सकळ विद्वजना. अग्रदे वेदी असे आपण, जाणे तर्क व्याकरण, आह्निक प्रमाण आचरण, कर्ममार्गी रत होता. त्यासी जाहला एक सुत, मूर्ख असे उपजत, दैव वसे माता पिता मृत, असमाधान होनिया. दिवस मास वर्धता बाळ, वर्षे सात जाहली केवळ, व्रतबंध करीती कुलाचार, तया द्विज कुमरकासी. न ये स्नान संध्या त्यासी, गायत्री मंत्र प्रियेसी, वेद कैचा मूर्खासी, पशु समान जाहला असे. जेथे सांगती अध्ययन, जाऊनी आपण शिकू म्हणे, तावन मात्र शिकताची क्षण, सवेसी विस्मृती होय त्यासी. त्या ग्रामीचे विद्वजन, निंदा करीती सकळ जन, विप्रकुळी जन्मून ऐसा मूर्ख उपजलासी. ज्यासी नाही सहोदर, त्यासी विद्याबंधू भ्रातर, सकळिका वंद्य होय नर, विद्या असे ऐशा गुणे. एखादे समयी विदेशासी, जाय नर विद्याभ्यासी, समस्त पूजा करीती त्यासी, विदेश होय स्वदेश. ज्यासी विद्या असे बहुत, तोची होय ज्ञानवंत, त्याचे देही देवत्व, पूजा घेई सकळांपासी. ऐकोनी ब्राह्मणाचे वचन, ब्रह्मचारी करी नमन, स्वामींनी निरोपिले ज्ञान, विद्याभास करावया. जन्मांतरी पूर्वी आपण, केली नाही विद्यादान, न ये विद्या याची कारण, त्यासी काय करणे म्हणतसे. ऐसा आपण दोषी उद्धारावे कृपेसी, जरी असेल उपाय यासी, निरोपावे दातारा. परिसोनी ते ब्राह्मण सांगताती हसोन, होईल पुढे तुझ जनन, तदी येईल तुझ विद्या. ऐसे नाना परी निचोत्तरेसी बोलती द्विजलोक त्यासी. वैराग्य धरुणी मानसी निघाला बाळ अरण्यासी. मनी झाला खेदे खिन्न म्हणे त्यजीन आपुला प्राण. समस्त करीती दशन काय उपयोग वाचुनिया. भिल्लवडी ग्रामासी आला ब्रह्मचारी परियेसी. अन्नोदक न घे उपवासी पातला निशी दैववसे. जेथे असे जगन्माता भुवनेश्वरी विख्याता तेथे पातला त्वरिता करी दर्शन तये वेळी. न करे स्नान संध्या देखा अपार करीतसे दुःखा. देवद्वारा सन्मुखा धरणे घेतले तया वेळी. येणे परे दिवसतनी निर्वाण मन करुणी अन्नोदक त्यजुनी बैसला तो द्विजकुमार. नव्हे काही स्वप्न त्या लागोनी म्हणोनी कोपे बहुमनी. म्हणे अंबा भवानी का उपेक्षिसी आम्हासी. आक्रोशोनी तयवेळी शस्त्रे घेऊन या प्रबळी आपुली जिव्हा तत्काळी छेदुनी वाहे देवी चरणी. जिव्हा वाहोनी अंबेसी मागुती म्हणे परियेसी. जरी मज तू उपेक्षेसी वाहीन शिर तुझे चरणी. ऐसे निर्वाण मानसी क्रमिता झाला तो निसी. स्वप्न जाहले तयासी ऐका समस्त श्रोतेजन. ऐक बाळ ब्रह्मचारी नको आक्रोशू आम्हावरी. असे कृष्णा पश्चिमतीरी त्वरित जाय तये स्थानी. औदुंबराचे वृक्षातळी असे तापसी महाबळी. अवतार पुरुष चंद्रमौळी तुझी वांछा पुरवील. ऐसे स्वप्न तयासी जाहले अभिनव परियेसी. जागृत होताची हर्षी निघाला त्वरित तेथोनी. निघाला विप्र त्वरित पोहत गेला प्रवाहात. पैल तटा जाऊनी त्वरित देखता जाहला श्री गुरुसी. चरणांवरी ठेवूनी माथा स्तोत्र झाला करिता. श्री गुरुमूर्ती संतोषता आश्वासिती तयावेळी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती माथा हस्त ठेविती. ज्ञान झाले त्वरिती जिव्हा आली तात्काळ. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे भिल्लवाडी स्थानमहिमावर्णनं मंदमती ब्राह्मण वरप्रदानं नाम सप्तदशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या 34. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय श्री गुरुदेव दत्त. भक्तांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.